नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सर्वसामान्य गरीब रिक्षा चालकांना पुणे स्टेशन प्रीपेड बूथ येथे स्क्रॅप रिक्षा व गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुंडांकडून मारहाण, प्रशासनाची कारवाईसाठी ढिलाई. आज दिनांक 27 डिसेंबर रोजी पुणे स्टेशन या ठिकाणी असणारे रिक्षाचालक आसिफ शेख यांच्यावरती पुणे स्टेशनमध्ये असणारे गुंडागर्दी करणाऱ्या ज्या रिक्षांचे स्क्रॅपमध्ये जमा होतील त्यांचे कुठलेही पेपर्स नसताना ते पुणे स्टेशन या ठिकाणी रिक्षा चालवतात, असे गुंडागर्दी करतात, प्रवाशांना लुटतात. असे रिक्षा चालक जवळपास 15 ते 20 लोकांनी पुणे स्टेशन या ठिकाणी गव्हर्नमेंटचा असणारा प्रीपेड रिक्षा बूथ या ठिकाणी आसिफ शेख हे रिक्षा चालवतात. तर या गुंडागर्दी करणाऱ्या रिक्षा चालकांनी यांच्यावरती आज प्रांगणात हल्ला केला आणि त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं. तर यावरती प्रशासन कुठलीही काळजी घेत नाही. 5 ते 6 वेळेस प्रकार घडले आहेत. अनेक वेळा पोलिसांना निवेदन देऊनही यावरती कुठलीही कारवाई केली जात नाही. गुंडागर्दी थांबवण्यासाठी आणि आज झालेल्या या प्रांगणात हल्ल्यावरती बघतोय रिक्षावाला संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांनी आज बंद गार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक राऊत सर यांना निवेदन देऊन हल्ला करणाऱ्या रिक्षा चालकांवरती त्वरित कारवाई करावी आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत असं निवेदन देऊन उद्या दिनांक 29/12/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई करून त्याच्यावरती गुन्हे दाखल करावेत, अन्यथा उद्या दुपारी 12 वाजता बंद गार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
बाकीच्यांनी मागे ना हो, तुम्ही या ना एकदम मागे. तुम्ही नवीन व्हिडिओ चालू केला का?
हा, घेतो.
पुणे स्टेशनला जे प्रवासी उतरतात त्यांना हा प्रश्न पडत असेल की पुणे स्टेशनला जेव्हा प्रवासी येतात तेव्हा त्यांच्याकडनं अव्वाच्या सव्वा दरामध्ये काही, तुम्ही मागेच थांबून तुम्ही पुढे, अव्वाच्या सव्वा दरामध्ये काही रिक्षा चालक पैसे घेतात. त्यांना कधी रात्री उशिरा येतात, महिला येतात, तर त्यांना वाटतं की आपल्याला योग्य त्या दरामध्ये आपल्या घरापर्यंत सोडलं पाहिजे. पण काही गुंड तिथले जे स्वतःला रिक्षाचालक म्हणवतात ते त्यांना 100 रुपयाचे 1000 सांगतात, 1000चे 1500 सांगतात, 2000 सांगतात, अशी पिळवणूक करतात. त्याचबरोबर रात्री अपरात्री जे कामगार लोक पहाटे 4-5ला ज्या रेल्वेच्या गाड्या असतात त्या गाड्यांनी येतात तेव्हा त्यांना चाकूच्या धाकाने त्यांच्याकडची सगळी जी काही गरिबांकडे रक्कम असते 4 ते 5 हजार रुपये हे चोर काढून घेतात आणि ते तिथे लाखो रुपये कमवतात. हे गेल्या अनेक वर्षापासून तिकडे चाललेलं आहे. अनेक वेळा तुम्ही पेपरला बातम्या बघितल्या असतील, आपल्या सगळ्यांना अनुभव आला असेल. जो कोणी स्टेशनला उतरतो त्यातल्या 90% लोकांना अनुभव आला असेल की तिथल्या रिक्षा चालकांनी त्यांच्याकडनं जास्त पैसे मागितले. हे सगळं बंद करण्यासाठी शासनाने प्रीपेड रिक्षाची सेवा पुणे स्टेशनला सुरू केली आणि प्रवासी सेवा संघाअंतर्गत पुणे शहराचे DCP traffic हे अध्यक्ष असलेली संस्था आता तिथे प्रीपेड रिक्षा बूथ चालवते आणि मोठ्या संख्येने जे प्रामाणिक रिक्षा चालक आहेत त्या रिक्षा चालकांनी बघतो रिक्षावाला संघटनेसोबत आणि इतर संघटनांना सोबत घेऊन तिकडे प्रामाणिकपणे सेवा द्यायला सुरुवात केली आणि अवघ्या काही दिवसांमध्ये लाखो रुपये नागरिकांचे वाचवले. अनेक नागरिकांचे तुम्ही जर का रिव्ह्यूज बघितले तर अत्यंत आनंददायी रिव्ह्यू आहे की त्यांना पहिल्यांदा पुणे स्टेशनला जेव्हा ते पुणे शहरामध्ये उतरत तेव्हा त्यांना असा अनुभव भेटतो की अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांना शासनमान्य दरामध्ये घरी यायला रिक्षा भेटली आहे. अनेक गोरगरीब कष्टकऱ्यांची लुटमार थांबली आहे. महिला जेव्हा रात्री पुणे स्टेशन येतात तेव्हा त्यांना सुरक्षित वाटतं की मी ज्या रिक्षातनं प्रवास करते ती नोंदणीकृत रिक्षा आहे, त्या रिक्षावाल्याकडे बॅच बिलाचे डॉक्युमेंट सगळे चेक आहेत, प्लस आपण जो प्रवास करतो त्या प्रवासाचं व्हेरिफिकेशन होतोय, तो प्रवास ट्रॅक होतोय. आणि ही सगळी सुविधा देत असताना तिथले काही गुंड जे स्वतः रिक्षाचालक म्हणतात, ज्यांच्या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत, हे तिथल्या जे सामान्य रिक्षाचालक येत आहेत त्यांना गेल्या 4 ते 5 महिन्यापासून वारंवार मारहाण करतायत. तिथं ज्या महिला रिक्षाचालक आहेत त्यांच्यावरती विनयभंग ते करतायत आणि दुर्दैवाने आजपर्यंत एकही FIR सदर गुंडांवरती नोंदवली गेली नाहीये. हे अत्यंत दुःखद आहे. मी सर्व रिक्षाचालक बांधवांना सांगतोय की आज कहर झाला. कुठे आसिफ सर, कुठं? या माणसाची चूक एवढीच आहे की यांनी सरकारमान्य प्रामाणिक दरामध्ये पॅसेंजरला रिक्षा देण्याची हिंमत दाखवली आणि तिथल्या गुंड रिक्षावाल्यांनी यांना मारहाण केली. तिथल्या 15 ते 20 लोकांनी यांना खाली पाडून मारलं आणि यांची अशी गचंडी धरून त्यांची हिंमत झाली की चुकीचं काम करताना महाराजांचा फोटो असतात, त्यांची गचंडी धरली आणि त्यांची गचंडी धरून त्यांची धिंड काढली. तर या आपल्या पुणे शहरामध्ये प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्या लोकांची धिंड काढण्यात येत असेल आणि त्यांच्यावर जर का FIR दाखल होत नसेल, जर का दंगल घडवण्याचा प्रयत्न असेल, त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही मारहाण बघू शकता, यांच्या बरगड्यांना तुम्ही मारहाण बघू शकता. आणि अशा प्रकारच्या गुंडांना जर का स्थानिक पोलिसांचा अभय मिळत असेल तर त्या मागचं कारण शोधण्यासाठी आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळं सर्व रिक्षा आणि कॅब चालकांना मी आव्हान करतो की आपल्याला कधी नव्हे ते आपल्या हक्काच्या दरामध्ये सेवा देण्याची संधी मिळाली आणि कधी नव्हे ते पॅसेंजर त्यांच्या हक्काच्या दरामध्ये आपण व्यवसाय देऊ शकतो, पॅसेंजर पण खुश आहेत. पण हे जे गुंड आहेत ज्यांची लाखो रुपयाची कमाई आहे दररोजची, कारण की हे एकेका गरीब माणसाकडनं 5-5 हजार रुपये लुबाडतात. ते बिचारे UP Bihari बाई येतात कामगार, त्यांचे तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो मोडस ऑपरेंडी. त्याला गाडीत बसवायचं, थोडं लांब न्यायचं, त्याची साईट शक्यतो शहराबाहेर साईट सगळ्या चालू आहेत आणि त्या साईटच्या थोडं लांब जायचं, 2 मिनिटाच्या अंतरावर गाडी थांबवायची आणि सगळे पैसे काढून घ्यायचे आणि मग बोलायचं की तू सरळ जा, चौकीत जायची हिंमत करून नको, तुला मारून टाकेल. आणि त्यांच्याकडनं 1000 रुपये हे उकळतात. आणि या लाखो रुपयाचा हा जो बिझनेस चालू आहे स्टेशनला, हा जर का बंद पडला नाही तर अशाच प्रकारे रिक्षावाल्यांची बदनामी होत राहणार आणि आपल्याला व्यवसाय न मिळता त्या ऑनलाईन कंपन्यांच्या नरड्याचा सगळा व्यवसाय होणार आणि बदनाम आपण होणार. त्यामुळं आज दिनांक 27 डिसेंबर, उद्या 28 डिसेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत जर का बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये या गुंड प्रवृत्तीच्या रिक्षा चालकांविरोधात गुन्हा दाखल झाला नाही, FIR दाखल झाली नाही, तर उद्या 12 वाजल्यापासनं, 28 डिसेंबर दुपारी 12 वाजल्यापासनं बंड गार्डन पोलीस स्टेशनसमोर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. मी सर्व रिक्षा चालकांना हे आव्हान करतोय की आपल्याला आपला व्यवसाय वाचवण्याची संधी मिळालेली आहे. आज आसिफ सरांना मारलं, उद्या तुम्हाला मारतील. ह्या गुंडांची गुंडागर्दी थांबवायची असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि शोध घ्यावा लागेल की महिलांवरती शिवीगाळ करून पण, महिलांचा विनयभंग करून पण, वारंवार रिक्षाचालकांना मारून पण यांच्यावरती FIR का दाखल होत नाही, या गुंडांना कोणाचा अभय, हे उद्या दुपारी 12 वाजता आपल्याला इकडे येऊन शोधायचं आहे. मी आपल्या सर्व रिक्षा आणि कॅब चालकांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या धंद्यासाठी, बघा आपल्याला जगून पण देत नाहीयेत. आपण आता प्रामाणिकपणे व्यवसाय करायचा प्रयत्न करतोय, लोकांना मीटरप्रमाणे भाड्याचा प्रयत्न करतोय, तर ते पण बघवत नाही कंपन्यांना. आणि अशा प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन आपण जगायचं नाही, इकडं तिकडे अशी आपली हालत करून ठेवली आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतोय की आपला व्यवसाय वाचवायचा असेल तर तो दुपारी 12 वाजता इकडे या. त्या गुंडांवरती योग्य ते FIR दाखल केली असेल तर ठीक आहे, नाहीतर इथनं उद्यापासून 12 वाजता आपल्याला आपला व्यवसाय वाचवण्यासाठी आंदोलन करावं लागेल. आपण सगळे सगळे येणार का रे? जे व्हिडिओ बघतात त्यांना पण मी विनंती करतोय, तुम्ही पण या.
ते नॅशनल लेवलचे जे खिलाडी होते ना,
खूप घटना आता यांच्यावर घडलेली घटना आहे की त्यांनी काही अपंग बांधवांना व्यवस्थित त्यांनी सेवा दिली.
जे नॅशनल लेवलचे जे हे आहेत आपले इंडियाचे जे चॅम्पियन जे आहेत, त्यांना एक्स्ट्रा पैसे मागून ते लूटमार करत होते. जर मी तेव्हा तिथे गेलो तर त्यांनी मला नेऊन नाही दिलं ते भाडं. त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आलो, त्यानंतर यांनी मला जसं यांना केलं तसं माझ्या बाबतीत पण केलेलं आहे. फक्त यांना मारहाण केली, फक्त मला मारहाण नाही केली यांनी, फक्त मला चारही बाजूने घेराबार करून बाहेर राखण्याचा प्रयत्न केला. पण योग्य टायमा सरनी मला फोन करून सरनी मला भाडं दिलं, तेव्हा मी बाहेर पडलो. तेव्हा सर मला बोलले तू कर म्हणून.
तर हे शहर प्रामाणिक रिक्षा चालकांचं आहे का लांडग्या कोल्ह्यांचं आहे, जे आपल्या हक्काच्या व्यवसायाच्या लष्करवरचा प्रयत्न करतात, ते आपल्याला विचारायचं आहे. उद्या दुपारी 12 वाजता आपण सगळे मोठ्या संख्येने इकडे जमतो अशी मी आशा व्यक्त करतो. त्या प्रकारचा अर्ज पण मी दिलेला आहे. जर का रात्रभरात भरपूर वेळ FIR दाखल झाली तर ठीक आहे, अन्यथा आपल्याला आपला व्यवसाय वाचवण्यासाठी आपल्याला संविधानाने जे अधिकार दिलेत त्या अधिकारांच्या दरम्यान राहून त्या अधिकारांचं पालन करून आपल्याला तीव्र आंदोलन उभारावं लागेल. सगळ्यांनी नोंद घ्यावी. उद्या दुपारी 12 वाजता मी इकडे तुम्ही सगळ्यांची वाट बघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघतोय रिक्षावाला.
डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम
पुणे प्रतिनिधी गणेश मेहेत्रे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.